करण्यात आलेला होता आणि त्यामुळे खरंच मुंबईसारख्या जागेमध्ये, बांद्रासारख्या जागेमध्ये राहण्यास भीती वाटत असल्याचं यावेळेस अभिनेत्री पूजा भट हिनंही म्हटलं. पोलिसांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचू शकते. आपण बघूयात पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण या प्रकरणासंदर्भात अधिकृत स्टेटमेंट पोलिसांचं आलेलं नाहीये. मात्र आताही आपण पाहतोय काही स्टेटमेंट जे आहे ते समोर येऊ शकलेलं नाही. सैफच्या घरी काम करणाऱ्या महिलेची सुद्धा आता चौकशी सुरू असल्याचं कळत आहे. Saif Ali Khan याच्यावरती चाकू हल्ला झालेला आहे आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर या चाकू हल्ल्यानंतर एक ना अनेक घटना घडामोडी घडत असल्याचं आपण पाहतोय. एकीकडे काही ठिकाणी या घटनेचं राजकारण केलं जातंय असं देखील म्हटलं जात असतानाच विरोधकांनी सरकारवरती चांगलेच ताशेरे ओढले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्री साधारणतः दोन वाजेच्या सुमारास सैफ अली खानच्या घरात हा हल्लेखोर जो आहे तो शिरलेला होता. तब्बल बाराव्या मजल्यावरती हा हल्ला हल्लेखोर जो आहे तो शिरला आणि त्यानंतर त्यानं या ठिकाणी चाकू हल्ला केला असल्याचं बघायला मिळालं. आणि याशिवाय जर आपण पाहिलं तर करीना कपूर, त्याशिवाय तैमूर आणि जेह हे जे सैफ अली खानचे कुटुंबीय आहेत, त्यांचे मुलं जे आहेत आणि त्याची पत्नी सेफ असल्याचं, सुरक्षित असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मात्र यावेळेस Saif Ali Khan याच्या घरातल्या एका महिला कर्मचाऱ्याच्या हातावरती या दरोडेखोरानं वार केलेला आहे, त्यामध्ये ती जखमी झाली आहे. सैफ अली खानवरती शस्त्रक्रिया जी सुरू होती ती शस्त्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. मणक्याजवळ खुपसलेली तीक्ष्ण वस्तू जी आहे ती आता बाहेर काढण्यात आलेली आहे. Saif Ali Khan धोक्याबाहेर आहे. आयसीयू मध्ये सैफ अली खानला दाखल करण्यात आलेलं आहे.
अभी अभी कल रात में एक्टर Saif Ali Khan इनके साथ जो इंसिडेंस हुआ है उसमें दस उसमें दस अलग इन्वेस्टिगेशन टीम्स काम कर रही हैं. ये इसमें एक एक्यूज्ड एक्टर के घर पे गया था, ऐसा इन्वेस्टिगेशन में पता चला है. ये एक्यूज्ड फायर एस्केप का यूज करके इनके घर पे गया था, ये भी पता चला है.
अभी तक के अभी तक के investigation में ये एक चोरी का अटेम्प्ट था, ऐसा हमारे investigation में निष्पन्न हुआ है। एक्यूज्ड को जल्दी अरेस्ट करने की कोशिश हमारी चल रही है और एक बार एक्यूज्ड अरेस्ट हो जाता है तो उसके बाद आगे के डिटेल्स ये हम आपसे डिस्क्लोज कर पाएंगे।
इसके पहले इसने रेकी किया था क्या?
एक एक्यूज्ड आइडेंटिफाई हो चुका है, उस उसका उसने स्टेयरकेस का यूज किया था, ये पता चला है। उस एक्यूज्ड को अरेस्ट करने के लिए टीम्स फील्ड पर है।
सी सी टी वी में कौन कौन लोग दिख रहे हैं, कितने लोग दिख रहे हैं? एक सी सी टी वी में कौन कौन दिख रहे हैं, कितने?
दस दस डिटेक्शन टीम्स हैं जो अलग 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 डायरेक्शंस में काम कर रही है। एक एक्यूज्ड है, वो एक्यूज्ड का वो एक्यूज्ड की मूवमेंट उस अपार्टमेंट में कल रात में ये इंसिडेंस के समय पे देखी गई है और उस दिशा में investigation चल रहा है। स्टेयरकेस स्टेयरकेस
बिल्डिंग में कैसे आया और घटना के बाद वो कैसे भागा सर? हाँ सर,
देखिए, ये जो एक्यूज्ड है, इस एक्यूज्ड ने स्टेयरकेस का यूज करके बता दिया, ऑफेंस रजिस्टर हो चुका है बांद्रा पुलिस स्टेशन में। आ, मराठीत बोलतो आता। काल रात्री अभिनेता Saif Ali Khan यांच्या घरी जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता Saif Ali Khan यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी दहा डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येतील.
क्या एक्टर को टारगेट किया जा रहा है क्या? बांद्रा में जो एक्टर रहते हैं उन लोगों को टारगेट किया जा रहा है क्या? क्योंकि सलमान खान के बाद
प्रायमरी या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता Saif Ali Khan यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स डिस्क्लोज करता येतील.
आरोपी कौन है? रेकी किया है क्या सर? इसके पहले रेकी किया है क्या?
पुढे सध्याचं प्रायमरी फोकस आरोपीला अटक करण्यात आहे. आरोपी लवकर अटक करण्यात येईल. आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि ते डिस्क्लोज करण्यात येतील. Thank you.
चला चला.